नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पुणे गुलटेकडी आणि सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस कांद्याच्या भावामध्ये वाढ होत आहे आणि ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, हे भाव कालचे म्हणजेच वीस जूनचे आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये सोलापूर आणि पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावाची आवक कशी होती आणि भावामध्ये कशा पद्धतीचे बदल झालेले आहेत ते पाहणार आहोत. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे दहा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक आलेली आहे अकरा हजार एकशे चोपन्न क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार शंभर रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.